हॅलो, नमस्कार. Welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ देखील असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण तुम्ही फॉलो करत असाल व उपासना देखील तुम्ही करत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधले स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील शिकत असतो. तर आजचा तर तुम्ही व्हिडिओ बघा, आजचा टॉपिक इंटरेस्टिंग आहे डिस्कशनचा. दुसरे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवर ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची माहिती आवडत असेल, युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग आजच्या टॉपिककडे वळूयात. <clears throat> गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंक धरी हाती. तुका म्हणे माझा माता पिता गुरुबंधू, तूची कृपा सिंधू पांडुरंगा. श्री हरी विठ्ठल. होय, आज आहे तुकाराम बीज. आपले जगद्गुरु संत तुकाराम यांचा आज निर्गमनाचा दिवस आहे, ज्याला आपण तुकाराम बीज म्हणतो. आज आहे 16 मार्च 2025, म्हणजेच आपल्या हिंदू धर्मानुसार फाल्गुन वद्य द्वितीया आहे, ज्या दिवशी संत तुकाराम यांनी कार्यसमाप्ती केली होती व ते गरुड विमानामध्ये बसून वैकुंठ गमनाला गेले होते. तोच आजचा दिवस म्हणजेच फाल्गुन द्वितीया वद्य, म्हणजेच आपल्या इंग्लिश कॅलेंडरनुसार 16 मार्च 2025ला आज फाल्गुन वद्य द्वितीया आलेली आहे व संत तुकाराम बीज आलेले आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की वारकरी संप्रदाय हा किती मोठा आहे व त्यामध्ये अनेक संतांचं कार्य हे महान आहे व वारकरी संप्रदाय आपल्याला श्रीहरी विठ्ठल पांडुरंगाच्या भक्तीची गोडी लावतं. आपलं आराध्य दैवत श्रीहरी विठ्ठल हे फक्त महाराष्ट्राचं दैवत नसून अखंड भारताचं दैवत आहे आणि आपल्याला त्यांचा वारसा श्री क्षेत्र पंढरपूरमुळे लाभलेला आहे. व आपण सर्वजण मराठी असेल किंवा नसेल पण महाराष्ट्रामध्ये राहत असू आणि मराठी बोलत असू तर आपल्याला जगद्गुरू संत तुकाराम हे नक्कीच माहिती असतील. एखादीच व्यक्ती असू शकते की त्यांना संत तुकाराम हे माहिती नसतील. तर संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील एक खूप महान संत होऊन गेलेले आहेत 17व्या शतकामध्ये. तर आज त्यांचा <clears throat> जो दिवस आहे तो निर्गमनाचा दिवस आहे. आणि जसं मी सांगितलं की फाल्गुन वद्य द्वितीयाला प्रत्येक वर्षी त्यांचा निर्गमनाचा दिवस येत असतो. त्यांनी कार्यसमाप्ती आजच्या दिवशी केले होते व खुद्द विठ्ठलाने त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन विष्णू रूपातलं जे त्यांचं गरुड हे वाहन आहे ते गरुड विमान त्यांना पृथ्वीवर पाठवलं व त्यामध्ये त्यांना सत्कार समारंभ करून आदर सत्काराने बसून वैकुंठ गमनाला कायमस्वरूपी वैकुंठ भूमीमध्ये श्री हरिविष्णू स्वतःबरोबर घेऊन गेले आपल्या निस्सीम भक्ताला. एवढे निस्सीम भक्त होते संत तुकाराम श्री हरी विठ्ठलाचे. आणि असा एखादाच भक्त असतो की खुद्द विष्णू त्यांना स्वतःचं विमान जे आहे वाहन गरुड विमान हे पाठवून स्वतःकडे घेऊन जाईल. म्हणजे किती पुण्याचा साठा असावा आणि किती किती हरिभक्तीची गोडी असावी संत तुकारामांना, हे आपण शब्दामध्ये वर्णनच करू शकत नाही. अवर्णनीय असं त्यांचं कार्य आहे. अवर्णनीय अशी निस्सीम भक्ती, निस्सीम गोडी भक्तीची आणि निस्सीम उपासना आणि दृढ विश्वास विठ्ठलावरती, श्री हरी विष्णू नारायणवरती त्यांचा होता व तो तुम्हा आम्हाला पण लाभो म्हणून त्यांनी समाजकार्य केलं. तर त्यांचं समाजकार्य आणि आध्यात्मिक कार्य, वारकरी संप्रदायातील कार्य आपण जाणून घेणारच आहोत, परंतु त्याआधी आपण त्यांच्याविषयी, त्यांच्या जीवनाविषयी, ते कुठे जन्मले आणि कसं त्यांचं कुटुंब होतं आणि काय कार्य केलेलं आहे त्यांनी, ते देखील आपण जाणून घेऊयात आज InfoGodSwamiAai मध्ये. कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ ऐका तरच तुम्हाला माहिती संपूर्ण कळणार आहे. तुकाराम हे त्यांच्या घरच्यांनी दिलेलं त्यांना नाव होतं. जन्म म्हणजे मूळ नाव जे आहे ते त्यांचं तुकारामच आहे. तर ते संत बनण्याआधी त्यांचं संपूर्ण नाव होतं तुकाराम बोल्होबा आंबिले. आणि नंतर आंबेलेचं त्यांच्या फॅमिलीने मोरे हे सरनेम आडनाव लावायला सुरू केलं की त्यांचं जे आत्ताचं वंश आहे ते मोरे ह्या सरनेमने ओळखले जातात. तर <coughs> तुकारामांचा जन्म जो आहे देहू ह्या गावी झाला. त्यांचे वडील बोल्होबा आंबिले आणि आई कनकाबाई आंबिले ह्यांच्या पोटी तुकाराम जन्माला आले. ते त्यांचं तिसरं अपत्य होते. त्यांच्या आधी त्यांना दोन मुलं होती. आणि 21 जानेवारी 1608 साली माघ शुद्ध पंचमीला त्यांचा वसंत पंचमीच्या दिवशी जन्म झाला देहू गावामध्ये. आणि तिथेच त्यांनी कार्य केलं त्यांच्या 42 वर्षांच्या आयुष्यामध्ये. आणि साधारण 19 मार्च 1650ला त्यांनी कार्यसमाप्ती केली. आणि तो दिवस होता फाल्गुन वद्य द्वितीया फाल्गुन महिन्याचा, म्हणजेच त्याला आत्ताच्या काळामध्ये आपण तुकाराम बीज म्हणतो. आणि ते पंथाला लागले. निर्वाणीचा दिवस होता. कार्य समाप्त करून कायमस्वरूपी ते श्री हरी विष्णू नारायणच्या विठ्ठलाच्या चरणी ते लीन झाले, रुजू झाले श्री हरी विठ्ठलाच्या चरणांपाशी. त्यांच्या सेवेत उरलेलं जे त्यांचं जीवन होतं ते त्यांनी श्री हरी विठ्ठलाच्या चरणांवरती झोकून दिलं. I am sorry, मला कफ अँड कोल्ड आहे, त्यामुळे खोकला मला वारंवार येत आहे. आणि असा महान संत हा कधीही होणे नाही. आणि त्यांची आपल्याला आठवण जी आहे त्यांच्या कार्याची आणि त्यांनी जे जे काही प्रबोधन केलेलं आहे, समाज प्रबोधन, समाजकार्य, ते त्यांच्या जे ग्रंथ आहेत, प्रसिद्ध ग्रंथ त्यांनी लिहून ठेवलेला तुकाराम गाथा किंवा संत हरिपाठ लिहून ठेवलेला आहे विठ्ठलावरती. आणि अनेक अभंग, अनेक ओव्या, अनेक कविता त्यांनी विठ्ठलावरती, पांडुरंगावरती लिहून ठेवल्या. त्यातून आपल्याला हे शिकवण मिळत असते, प्रेरणा मिळत असते. आणि असा संत होणे नाही. आणि याची देहा याची डोळा आपल्याला त्यांचं दर्शन होऊ शकत नाही, आपण तेवढे ग्रेट नाही. पण आजच्या दिवशी संत तुकाराम बीजेच्या दिवशी आपण त्यांचं स्मरण करू शकतो, त्यांचे अभंग गाऊ शकतो, त्यांना श्रद्धांजली देऊ शकतो. एखाद्या मंदिरामध्ये जाऊन पांडुरंगाच्या, विठ्ठलाच्या किंवा जे काही संतांचं मंदिर आहे तुमच्याजवळ तिथे जाऊन आपण नमस्कार करून येऊ शकतो. किंवा संत तुकारामांचंच मंदिर असेल जवळपास तर तिथे जाऊन आपण नतमस्तक होऊ शकतो, त्यांच्या कीर्तनामध्ये सहभागी होऊ शकतो. अशा प्रकारे आजचा दिवस आपण घालवू शकतो. तर आधी मी सांगितलं की ते देहू या गावामध्ये जन्माला आले वसंत पंचमीला माघ महिन्यात आणि फाल्गुन वद्य द्वितीयेला म्हणजेच आज त्यांचं कार्य समाप्त करून ते कायमस्वरूपी वैकुंठ गमनाला निघून गेले. आणि त्यांचा जो संप्रदाय होता तो वारकरी संप्रदाय होता. वारकरी संप्रदायाची परंपरा किती थोर आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी वेगळं सांगितलं नाही पाहिजे. त्यांचे जे गुरु होते ते केशव चैतन्य होते, ते पण विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. त्यामुळेच संत तुकाराम जे आहेत ते विठ्ठल भक्तीमध्ये किंवा वारकरी संप्रदायामध्ये आले आणि अत्यंत त्यांना भक्तीची गोडी लागली, पांडुरंगाच्या अत्यंत जिव्हाळा लागला. म्हणजे मनी ध्यानी आणि सर्वत्र त्यांच्या फक्त विठ्ठल विठ्ठल श्रीहरी विठ्ठल एवढंच होतं. आणि त्यांचे शिष्य आहेत संत निळोबा, संत बहिणाबाई किती सगळ्यांना माहिती आहेत. भगवान बाबा जे आहेत ते पण संत तुकारामांचे शिष्य आहेत. आणि मराठी हीच प्राकृत भाषा ते यूज करायचे. त्यांनी महान ग्रंथ लिहिला पांडुरंगांवरती, तुकारामांची गाथा, ज्याच्यावर साहित्य लाईक खूप लिहून ठेवलेलं आहे. त्याच्यावर वेगवेगळे ग्रंथ आणि रिसर्च वर्क आजही केलं जातं त्यांच्या तुकारामांची गाथा या साहित्य रचनेवर, ज्यामध्ये 5000हून अधिक मोठे अभंग आहेत. संत तुकारामांनी समाजकार्य केलं, समाज सुधारणेचं कार्य केलं, त्यांनी कविता लिहिलं, ते कवी होते, कवी मनाचे संत होते. त्यांनी लोकशिक्षणाचं कार्य हाती घेतलं आणि श्रीहरी विठ्ठलांच्या भक्तीचा प्रचार प्रसार करत लोकांचं त्यांनी समाजसेवा केली, लोकांना त्यांनी प्रबोधन केलं त्यांच्या अभंगांमधून आणि साहित्य रचनेतून. आणि त्यांनी हे सगळं कार्य देहू ह्या गावी, जे इंद्रायणी काठी लाईक इंद्रायणी नदी जी आहे तिथे त्याच्या काठावर वसलेलं देहू गाव जे आहे तिथं केलं. आणि त्यांचा कार्यकाळ हा फक्त 42 वर्ष होता. खूप लहान वयातच त्यांनी ठरवलं की आता आपलं कार्य संपलेलं आहे आणि आता आपण फक्त आपल्या ग्रंथांच्या, अभंगांच्या, ओव्यांच्या, कवितांच्या रूपामध्ये, साहित्याच्या रूपात लोकांबरोबर राहू आणि युगेने युगे आपले साहित्य, अभंग हे असंच लोकांपर्यंत चालू राहावं अशी त्यांनी आपल्याला एक प्रेरणा देऊन ते त्यांच्या अभंगांच्या, ओव्यांच्या आणि ग्रंथांच्या रूपात आपल्याबरोबर आजही आहेत. आणि कायमस्वरूपी ते फाल्गुन वद्य द्वितीयाला श्रीहरी विठ्ठलांच्या चरणी फाल्गुन द्वितीयेला निघून गेले वैकुंठ गमनाला. तर तोच म्हणजे आजचा दिवस आहे तुकाराम बीज. तर हे झालं त्यांच्या जीवनाविषयी आणि कार्याविषयी की त्यांनी श्रीहरी विठ्ठलाचे ते निस्सीम भक्त होते व त्यांच्याच भक्ती मार्गाचा प्रचार प्रसार, सामाजिक प्रबोधन त्यांनी अभंगांमधून, ग्रंथांमधून केलं, ओव्यांमधून केलं, कवितांमधून केलं. चांगली शिकवण दिली आपल्याला, सकारात्मक विचार दिले अभंगांमधून, कसं धर्माने वागावं, कसं आपलं जीवन हे सभ्यपणे आपण वर्तणूक असावी, कसं आपलं जीवन हे भक्ती करून आणि भक्तीला आळवून श्रीहरी विठ्ठलांना आळून निरोगी ठेवावं, कसं नतमस्तक व्हावं आपल्या श्रीहरी विठ्ठल विष्णू नारायणांच्या चरणी, असं वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी शिकवण त्यांच्या कार्यामधून, समाज प्रबोधनामधून, अभंगांमधून, ग्रंथांमधून आपल्याला दिलेली आहे. आणि आपण पण तेच फॉलो करायचं आहे, नतमस्तक व्हायचं आहे, त्यांचे अभंग आपण आळवायचे आहेत. जसं आधी एक आपण त्यांचा <clears throat> अभंग ऐकला, तसंच त्यांचा हरिपाठातला अजून एक अभंग मी म्हणते की <clears throat> Narhari Bhargava Gopala Vasudeva Rishikesha पावा स्मरण मात्रे, तुका म्हणे एका नामी भाव राहे होय साह्य पांडुरंगा. अयोध्या मथुरा काशी अवंतिका कांची हे द्वारिका माया सत्य, मोक्षपुरी ऐशा नित्य वाचे स्मरे प्राणी तो उद्धरे स्मरण मात्रे. नित्य नित्य मनी हरी आठवावा तेनेची तरावा भवसिंधू, तुका म्हणे ऐसा नामाचा महिमा राहिलो जो नामा तोची धन्य. म्हणजे संत तुकाराम आपल्याला सांगतात त्यांच्या अभंगांमधून, ओव्यांमधून की नित्य नित्य मनी हरी आठवावा, म्हणजे हरी म्हणजे कोणतं, श्री हरी विठ्ठल नारायण, श्री हरी विष्णू आठवावा, सदैव त्यांच्या नामस्मरणामध्ये धन्य राहावं की मानव जन्म जो मिळाला आहे तो श्री हरी विष्णू नारायणच्या उपासनेमध्ये, भक्तीमध्ये घालवावा, सदैव त्यांच्या नामस्मरणामध्ये राहावा. आणि नाम जे आहे तेच आपल्याला आत्ताच्या काळामध्ये, कलियुगामध्ये तारणार आहे. त्यामुळे सदैव त्यांच्या चरणी, श्री हरी विष्णू नारायणांच्या, विठ्ठलाच्या, पांडुरंगाच्या चरणी आपण नतमस्तक व्हावं असं ते आपल्याला अभंगामधून सांगत आहेत. आणि असा हा महान संत जो आपल्या महाराष्ट्र भूमीला, भारताच्या भूमीला लाभलेला आहे, तो आज आपल्यामध्ये त्यांच्या ग्रंथांमधून आहे की जसं की मी सांगितलं की तुकारामांची गाथा हा एक महान ग्रंथ त्यांनी लिहून ठेवलेला आहे. तसेच काही कविता पण त्यांनी लिहून ठेवलेल्या आहेत.
त्याच्यानंतर त्यांनी काही अभंग आणि लाईक हरिपाठ जो आहे विठ्ठलावरती, संत हरिपाठ, तो देखील लिहून ठेवलेला आहे. अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची ही एक कादंबरी आहे त्यांची. आनंद ओवरी ही एक आहे, आनंद डोह हे एक आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी अभंग ग्रंथ त्यांनी लिहून ठेवलेल्या आहेत. तसेच संत तुकारामांवरती अनेक चित्रपट देखील आलेले आहेत, तुम्ही ते बघितले असतील, मी देखील बघितलेले आहेत. आणि तुम्हाला शक्य असेल तर पुन्हा बघा आणि त्यांची शिकवण आणि विचार आपल्यामध्ये जागृत राहावेत त्यांच्या अभंगांच्या आणि ओव्यांच्या रूपात, अशीच मी संत तुकारामांच्या चरणी प्रार्थना करते, श्री हरी विठ्ठल नारायणांच्या चरणी प्रार्थना करते की अशाच शिकवण आणि जे काही त्यांनी कार्य आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे समाजामध्ये संत तुकारामांनी, ते आपल्यामध्ये पण तेवत राहो, आपलं मन हे स्वच्छ राहो, सरळ मार्गाने प्रामाणिकपणे आपण पण चालू आपल्या संतांच्या शिकवणीवर आणि आपलं पण मन आपल्या गुरूंच्या चरणी श्री हरी विठ्ठल नारायणाच्या चरणी लीन हो, अशी प्रार्थना मी आजच्या दिवशी तुकाराम बीजेच्या दिवशी संत तुकारामांच्या चरणी करते व श्री हरी विठ्ठल नारायणाच्या चरणी करते. तर आजचा कंटेंट एंड झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली माहिती आजची संत तुकाराम बीजे निमित्त ते तुम्ही मला कळवा. शक्य झालं तर तुम्ही एखाद्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जाऊन आज दर्शन घ्या विठ्ठलांचं किंवा संत तुकारामांच्या किंवा संत कोणत्याही संताचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही आज दर्शन घ्या संतांचं. आणि आजचा दिवस तुम्ही संत तुकारामांचे अभंग ऐकण्यात, ओव्या वाचण्यात किंवा छोटासा हरिपाठ म्हणण्यामध्ये किंवा ऐकण्यामध्ये घालवावा. तुमच्या गावात जर एखादं कीर्तन आयोजलं असेल तर तिथं जाऊन आज तुम्ही दिवस घालवावा किंवा अन्नदान हे ते करावं. गोरगरिबांसाठी काही दानधर्म करता आलं तर तो देखील आज तुम्ही करू शकता संत तुकाराम बीजेनिमित्त. तर अशा प्रकारे आजचा कंटेंट आपला एंड झालेला आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला ते कमेंटद्वारे विचारा, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे विचारा. आणि आजचा कंटेंट आपण एंड करूयात, आपण एका सुंदर ओवीने करूयात संत तुकारामांच्याच, जी सगळ्यांना माहिती असेल तरी देखील मी म्हणते. ही हरिपाठातील ओवी आहे संत तुकारामांची आणि श्री हरी विठ्ठलाच्या चरणी ती अर्पण केलेली आहे. सर्वप्रथम संत तुकारामांच्या चरणी माझे नमन, श्री हरी विठ्ठल नारायणाच्या चरणी माझे नमन. आणि आता आपण ओवी ऐकूयात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर काठेवरी ठेवून या, तुळसीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेचे रूप, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोखरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, विठो माऊलिये हाची वर दे, संचारुनी राही हृदया माझी, तुका म्हणे काही न मागे आनिक, तुझे पाय सुख सर्व आहे. श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. तर अशा प्रकारे आजचा कंटेंट आपला संत तुकाराम बीजेवरचा हा एंड झालेला आहे आणि आपण भेटूयात न्यू व्हिडिओमध्ये न्यू कंटेंटसह, न्यू इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Now bye bye, धन्यवाद.